सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता पंचायत समिती योजना नवीन योजना सुरू झालेली आहे. तर योजनेच्या अंतर्गत तुम्हाला बेचाळीस हजार रुपये लॅपटॉपसाठी, झेरॉक्स मशीनसाठी त्रेचाळीस हजार सत्तर रुपये, शिलाई मशीनसाठी नऊ हजार तीनशे रुपये, सायकलसाठी वीस हजार रुपये, स्कूटरसाठी एक लाख रुपये, घरकुलसाठी एक लाख वीस हजार रुपये. तर या योजनेच्या अंतर्गत आता वाटप देखील सुरू. तर यामध्ये जे काही तुम्हाला मिळणाऱ्या जे काही वस्तू आहेत, कोणकोणत्या वस्तू आहेत ते देखील आपण इथं पाहणार आहे. तर आता पंचायत समिती योजना दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करिता तर सुरू झालेली आहे. यामध्ये जे काही मिळणाऱ्या वस्तू कोणकोणत्या आहेत ते आपण इथं पाहणार आहे. आज आपण एक जबरदस्त सरकारी योजना इथं पाहणार आहे. तर पंचायत समिती योजना दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करिता ग्रामीण भागातील नागरिकांना तसेच गरीब कुटुंबातील सदस्यांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर त्यांना मोफत वस्तू इथं दिल्या जाणार आहे. तर आता गाव पातळीवरील गरीब गरजू शेतकरी, महिला बचत गट, कामगार यांना आवश्यक घरगुती वस्तू अगदी मोफत व अनुदान देणार आहे. तर यामध्ये जे की आता सर्वांसाठी खुशखबर आहे. तर आता यामध्ये पंचायत समिती योजना चाळीस वस्तूंची यादी. तर यामध्ये एकूण तुम्हाला चाळीस वस्तू इथं मिळणार आहे. कोणकोणत्या चाळीस वस्तू आहेत ते देखील आपण इथं यादी इथं चेक करणार आहे. तर सर्वप्रथम ऊर्जा व लाइटिंग संबंधित वस्तू. तर यामध्ये तुम्हाला जे काही मिळणार आहे पाच वस्तू, तर एकूण चाळीस वस्तू आहे. स्टेप बाय स्टेप पाहणार आहे. सोलर होम म्हणजे लाईट किट म्हणजे तीन दिवे तुम्हाला पॅनल इथं मिळणार आहे, जे की सोलरवरचे दिवे म्हणजे सोलरवरचा लाईट तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यानंतर एल ई डी टॉर्च म्हणजे एक सोलरवरची बॅटरी देखील तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. सोलर पॉवर बँक म्हणजे मोबाईल चार्जिंगसाठी एक जे काही पॉवर बँक तुम्हाला इथं मिळणार आहे. स्मार्ट बल्ब म्हणजे एक ब्लूटूथवाला बल्ब म्हणजे एक त्यामध्ये ब्लूटूथ कनेक्टेड एक तुम्हाला जे काही लाईट मिळणार आहे. सोलर टेबल फॅन, तर आता सोलर टेबल फॅन देखील मिळणार आहे. तर आतापर्यंत आपण जे काही पाच वस्तू बघितलेल्या आहेत त्यामध्ये सोलर होम लाईट किट आहे, तीन दिवे तुम्हाला पॅनलमध्ये मिळणार आहे. एल ई डी टॉर्च म्हणजे जे काही लाई बॅटरी मिळणार आहे. सोलर पॉवर बँक म्हणजे मोबाईलच्या चार्जिंगसाठी एक पॉवर बँक मिळणार आहे. त्यानंतर एक तुम्हाला ब्लूटूथ जे काही लाईट मिळणार आहे. सोलर टेबल फॅन एक मिळणार आहे. तर आता शेती आणि कामगारांसाठी जे काही मिळणाऱ्या वस्तू आहेत त्यामध्ये पाच वस्तू. तर अशा मिळून जे काही या आपण इथपर्यंत जे काही पाच वस्तू बघितलेल्या आहेत, त्यानंतर हे जे पाच वस्तू आहे एकूण दहा वस्तू होणार आहे. तर एकूण चाळीस वस्तू मिळणार आहेत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. शेती आणि कामगारांसाठी बॅटरी फवारणी पंप म्हणजे एक बॅटरीवरचा पंप तुम्हाला मिळणार आहे शेतकऱ्यांसाठी. सेंद्रिय खत स्प्रे मशीन, सेंद्रिय खत फवारणीकरिता एक मशीन तुम्हाला मिळणार आहे. शेतकरी टूल किट म्हणजे त्यामध्ये तुम्हाला फावडे, खुरपी, त्यानंतर हातोडा असे विविध वस्तू तुम्हाला मिळणार आहे. हातमोजे मास्क सेट, तर त्यामध्ये हातमोजे जे काही सेफ्टी किट आहे ते तुम्हाला मिळणार आहे. धान्य सुकव सुकवणी जाळ, तर एक धान्य सुकवण्यासाठी एक जाळ तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर एकूण दहा वस्तू यामध्ये आपण बघितलेल्या आहेत. त्यानंतर घरगुती वापरासाठी देखील तुम्हाला जे काही वस्तू इथे मिळणार आहे. आर ओ पाणी फिल्टर म्हणजे एक वॉटर फिल्टर जे की तुम्हाला एक मिळणार आहे. कूलर नॉन इलेक्ट्रिक म्हणजे बिना इलेक्ट्रिकचं जे काही नॉन इलेक्ट्रिक कूलर तुम्हाला एक मिळणार आहे घरगुती वापरण्यासाठी. त्यानंतर गॅस स्टोव मिळणार आहे, सिलेंडर, मिनी मिक्सर ग्राइंडर एक मिक्सर देखील मिळणार आहे. त्यानंतर इथं हँडवॉश मिळणार आहे, सॅनिटायझर, स्वच्छता किट, त्यामध्ये झाडू, बादली, फिनाईल वगैरे तुम्हाला मिळणार आहे. खुर्ची, टेबल सेट मिळणार आहे. त्यानंतर दोरी टब सेट मिळणार आहे, फायर सेफ्टी किट मिळणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला इत्यादी वस्तू मिळणार आहेत. तर एकूण आपण वीस वस्तू बघितलेल्या आहे. तर पंचायत समिती योजनेमध्ये नवीन योजना जे काही आलेले आहे तर त्यामध्ये कोणकोणते आहेत, तुमच्या जिल्ह्यांमध्ये कोणती योजना सुरू झालेली आहे ते देखील आता तुम्ही चेक करू शकता. तर ते आपण पाहणारच आहे की कोणत्या जिल्ह्यांमध्ये अर्ज इथं सुरू झालेले आहे. महिला महिलांसाठी आता इलेक्ट्रिक शिवण मशीन म्हणजे एक शिलाई मशीन तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर ब्युटी पार्लर किट असेल, मिनी किचन सेट असेल, त्यामध्ये भांडी तुम्हाला देण्यात येते, बॅग बनवायची ट्रेनिंग किट असेल. त्यानंतर हे जेवढ्या जे काही वस्तू आहेत ते तुम्हाला महिलांना इथं दिल्या जाणार आहेत. तर आता यासाठी कोण पात्र अपात्र, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे ते सुद्धा इथं पाहणार आहे. विद्यार्थी व शिक्षणासाठी जे काही इथं आहे तर त्यांसाठी स्कूल बॅग त्यांना मिळणार आहे. स्टेशनरी किट म्हणजे पेन, वही, पेन्सिल, जे की स्केल आहे ते तुम्हाला मिळणार आहे. मिनी टॅब मिळणार आहे. पॉवर बँक पॉवर बॅग तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर आरोग्य क्षेत्रासाठी जे काही किट देखील तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यानंतर आरोग्य आणि कौशल्य विकासासाठी इलेक्ट्रिशियन टूल किट तुम्हाला मिळणार आहे. प्लंबर टूल किट देखील तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर वेल्डिंग किट एक मिळणार आहे, मिनी सेट तुम्हाला, सुतारकाम टूल किट मिळणार आहे, मेकॅनिकल बॉक्स तुम्हाला इत्यादी मिळणार आहे. तर एकूण पस्तीस वस्तू झालेल्या आहेत. त्यानंतर वाहतुकीसाठी जे काय आहे यामध्ये सायकल मिळणार आहे, महिलांना व विद्यार्थ्यांसाठी दोघांसाठी आहे. इलेक्ट्रिक सायकल मिळणार आहे, e cycle, helmet safety kit मिळणार आहे. तर आता ज्यांना कोणाला जे काही पंचायत समिती योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आरोग्यामध्ये तुम्हाला जे काही बॉक्स इथं मिळणार आहे, सुरक्षा किट तुम्हाला यामध्ये मिळणार आहे, मास्क असेल, थर्मामीटर असेल, सॅनिटायझर असेल, तर इत्यादी वस्तू यामध्ये आहे. तर आता आपण यामध्ये पाहणार आहे कोणकोणते आवश्यक कागदपत्र आहे ते. तर अर्जदाराकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे, रहिवासी दाखला, त्यामध्ये रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखलासुद्धा तुम्हाला आवश्यक आहे. कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला पहिले प्राधान्य देण्यात येईल.
पासपोर्ट फोटो लागणार आहे, बँकेच्या पासबुकची xerox, email I D, mobile number इत्यादी जे काही डॉक्युमेंट्स आहे. तुमच्याकडे आधार कार्ड आहेच. त्यानंतर रहिवासी दाखला किंवा तुम्ही रेशन कार्ड देखील जोडू शकता. पोलीस पाटील, सरपंच कोणाचा दाखला दिला तरी चालेल. जातीचा दाखला तुम्हाला दिला तर तुम्हाला पहिले प्राधान्य देण्यात येईल. फोटो, बँकेचा पासबुक, मोबाईल नंबर लागणार आहे. त्यानंतर यासाठी जे काही पात्रता आहे, ही योजना महाराष्ट्रातील सर्वांमध्ये लागू आहे. महाराष्ट्रातील कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. ज्यांच्याकडे बी पी एलचं कार्ड असेल किंवा दिव्यांग असेल, विधवा असेल, तर शेतकरी असेल, तर गरीब कुटुंबातील जर असेल तर अशांना सर्वप्रथम त्यांना प्राधान्य इथं देण्यात येणार आहे. तर आता हे जे अर्ज आहे अर्ज आहे एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून इथं सुरू होणार आहे. तर अर्ज करण्याची जी काही शेवटची तारीख आहे ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. एक डिसेंबरपासून इथं अर्ज इथं सुरू होणार आहे. तर आता अर्ज कुठे करायचा आहे? पंचायत समिती कार्यालयात किंवा ग्रामपंचायतीतून तुम्ही तुमचा अर्ज फॉर्म घ्यायचा आहे. अर्ज घेताना अर्जामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती इथं भरायची आहे. तुम्ही तुमच्या पंचायत समितीकडे तुमचा जो काही अर्ज आहे ते तिथं द्यायचा आहे. तर आता वाटप पद्धत वाटप पद्धत जी आहे यामध्ये लाभार्थ्यांना मोफत इथं जे काही चाळीस वस्तू इथं मिळणार आहे. तर संपर्क ठिकाण आपल्या पंचायत समिती कार्यालयामध्ये संपर्क साधायचा आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यात कधीपासून सुरू होत आहे ते आपण इथं जाणून घेऊया. पुणेमध्ये एक डिसेंबरपासून पहिला टप्पा इथं सुरू होत आहे. नाशिकमध्ये सुद्धा एक डिसेंबरपासून पहिला टप्पा सुरू होत आहे. नागपूरमध्ये सुद्धा एक डिसेंबर, अहमदनगरमध्ये सुद्धा एक डिसेंबर आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा एक डिसेंबरपासून पहिला टप्पा सुरू होत आहे. त्यानंतर दुसरा टप्पा सोलापूरमध्ये दहा डिसेंबरपासून, कधीपासून? दहा डिसेंबर दुसरा टप्पा. सातारामध्ये सुद्धा दहा डिसेंबर दुसरा टप्पा. सांगलीमध्ये सुद्धा दहा डिसेंबर दुसरा टप्पा. त्यानंतर दहा डिसेंबर जळगावमध्ये सुद्धा दुसरा टप्पा. धुळेमध्ये सुद्धा तेच आहे, दहा दहा डिसेंबर दुसरा टप्पा. छत्रपती संभाजीनगर वीस डिसेंबरपासून इथं अर्ज सुरू होणार आहे तिसऱ्या टप्प्याकरिता. तर आता लातूर, बीड, नांदेड, अमरावती. तर आता लातूर, बीड, नांदेड, तर लातूरमध्ये वीस डिसेंबरपासून इथं सुरू होणार आहे तिसऱ्या टप्प्याकरिता, बीडमध्ये आणि नांदेडमध्ये. अमरावतीमध्ये जानेवारी दोन हजार सव्वीस चौथा जे काही हा वाटप आहे ते इथं होणार आहे. बुलढाण्यामध्ये सुद्धा एक जानेवारी दोन हजार सव्वीस चौथा वाटप इथं होणार आहे. यवतमाळसुद्धा एक जानेवारी दोन हजार सव्वीस, गडचिरोलीमध्ये पाच जानेवारी दोन हजार सव्वीस पाचवा हा जो काही हा टप्पा आहे. गोंदियामध्ये सुद्धा पाचवा टप्पा पाच जानेवारी गोंदियामध्ये पाचवा टप्पा इथं होणार आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा पाचवा टप्पा जो काही पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपासून होणार आहे. वर्ध्यामध्ये सुद्धा पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपासून वर्ध्यामध्ये सुद्धा पाचवा टप्पा इथं जमा होईल, म्हणजे वाटप सुरू होणार आहे. नंदुरबारमध्ये दहा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून सहावा टप्पा इथं सुरू होणार आहे. पालघर दहा जानेवारी दोन हजार सव्वीस सहावा टप्पा. ठाणेमध्ये सुद्धा रायगड. तर आता हे जे आहे सहावा टप्पा इथं होणार आहे. रत्नागिरीमध्ये पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सातवा टप्पा इथं होणार आहे. सिंधुदुर्ग, परभणी आणि हिंगोली तर या जिल्ह्यांमध्ये जे की सातवा टप्पा होणार आहे. तर कधी होणार आहे? पंधरा जानेवारीपासून. वाशिममध्ये वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून अंतिम टप्पा होणार आहे. तर आता अंतिम टप्प्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण इथं जाणून घेऊया. तर वीस जानेवारीपासून तर यामध्ये वाशिम आहे, भंडारा आहे, अकोला आहे, त्यानंतर उस्मानाबाद आहे, जालना आहे. कधी आहे? अंतिम टप्प्यांमध्ये. त्यानंतर मुंबई उपनगर आहे आणि मुंबई शहर आहे पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. दोन आहे यामध्ये मुंबई उपनगर आणि मुंबई शहर. तर आता या जिल्ह्यातील शे शेतकऱ्यांसाठी त्यानंतर सर्वांसाठी गुड न्यूज आहे. तर ज्यांना कोणाला पंचायत समिती योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुमच्या काय समस्या असतील तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे.